शंकरनगर रामतीर्थ येथे तबलिगी इस्तेमाचे दिनांक 7 व 8/1/2026 रोजी आयोजन करण्यात आले. हे इस्तेमा नांदेड जिल्ह्यामध्ये दरवर्षी 9 ठिकाणी घेतल्या जाते. मागील 50 वर्षापासून शंकरनगर येथे इस्तेमाचे नियोजन करण्याचे भाग्य मिळाले नव्हते. ते यावर्षी शंकरनगर येथे इस्तेमाचे नियोजन बंद नियोजन करण्यात आले. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था 3 ठिकाणी करण्यात आली व येणाऱ्या पाहुण्याचे राहण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली. या इस्तेमाचे नियोजन करण्याचे कारण सामाजिक बांधिलकी जपणे व समाजप्रती आदर सन्मानाने कसे वागावे, आपल्या अल्लाप्रती मान सन्मान निष्ठेने कसे वागावे हे या इस्तेमाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते व या इस्तेमाला दर 10 ते 12 हजार बांधव येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नांदेड जिल्ह्यातील 4 ते 5 तालुक्यातून प्रत्येक गावातून समाज बांधव येणार आहेत व रामतीर्थ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विक्रम हराळे सर हे चोख बंदोबस्त करणार आहेत. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरुरकर.
शंकरनगर या ठिकाणी तबलिगी इस्तेमाचे आयोजन करण्यात आले. जवळजवळ 50 वर्षांनंतर हा पहिलाच इस्तेमा या ठिकाणी होत आहे. परिसरातले 100च्या जवळ ग्रामीण भागातले आमचे बांधव या इस्तेमामध्ये शिरकत करणार आहेत आणि बऱ्याच वर्षापासून इथे इस्तेमा न झाल्यामुळं सगळ्यांची उत्सुकता वाढलेली आहे आणि याच्यासाठी प्रशासकीय आणि सगळ्या लोकांचं खूप सहकार्य लाभत आहे याला इस्तेमाला आणि सगळ्यांच्या त्या सहकार्यामुळेच हा इस्तेमा इथं पार पडत आहे. आणि हा 2 दिवसाचा इस्तेमा दुपारनंतर उद्या सुरू होईल आणि परवा दिवशी 8:30, 9, 10पर्यंत दुवा होऊन जाईल. एवढ्या इस्तेमासाठी जवळजवळ महिना ते 2 महिन्यापासून इथं याची मेहनत चालू आहे आणि गावातील बी सर्व गावकरी बंधू बी आम्हाला भरपूर सहकार्य करत आहेत आणि या ठिकाणचे जे काम करणारे जे हे आहेत आमचे साथी, तर हे साथी प्रत्येक गावातून येऊन आपला आपला वेळ देत आहेत. या इस्तेमाचा एकच उद्देश की धार्मिक काम करत असताना आपला माल, आपले पैसे आणि आपला वेळ अशा ठिकाणी द्यायचा, कारण हे सार्वजनिक हे सगळ्यांचंच हे असते आणि म्हणून या इस्तेमाच्या बाबतीत आम्ही सर्व परिसरातले लोक खुश आहोत.
सभी भाइयों को अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकात. आज यहाँ पर रामतीर्थ शंकर नगर में पहली बार ऐसा बेहतरीन तबलीगी इज्तिमा होने जा रहा है, जिसको पूरे चार तालुकों से लोग आने वाले हैं, बिलोली, देगलूर, मुखेड, नायगांव। और ये इज्तिमा हर साल नांदेड़ ज़िले में 9 जगह लिया जाता है और यहाँ शंकरनगर को इज्तिमा मिला, हमारे को बहुत खुशी है। और पूरे देहातों के लोग यहाँ पे आकर काम कर रहे हैं, साथ दे रहे हैं। और ये इज्तिमा जो है सो 7 और 8 जनवरी का 2 दिन का इज्तिमा है। यहाँ पर बड़ी मेहनत से, बड़ी तादाद से लोग आकर मेहनत कर रहे हैं। और इस इज्तिमा को शंकरनगर स्टॉप और नरसी, अपना हमारे जितने जितने भी सेंटर है, सात सेंटर, सात सेंटर के लोग आके काम कर रहे हैं। ये इज्तिमा हमारे को, लोगों को हमारे भाईचारा भाईचारा बताता है। और इसी इज्तिमा को मकसद क्या है भाई इसका इज्तिमा का, कि हमारी ज़िंदगी में दीन कैसे आ जाए। दीन अल्लाह और उनका रसूल का दीन है, मुबारक दीन है। मकसद हमारा वही है कि हमारे ज़िंदगी में दीन कैसे आए, लोग कैसे सुधर जाए, यानी कि अपने ईमानदारी, अखलाक, मामलात ये सारे दुरुस्त होते हैं। ये सामाजिक है और सबके लिए है। और अपने हिंदू भाइयों को भी अपन कैसा उनके साथ व्यवहार करना, अखलाक मामला के साथ कैसा अपन पेश आना अच्छी तरीके से यहाँ पे बताया जाता है। और इस इज्तिमा का जो आगाज़ है, कल और परसों 7 जनवरी और 8 जनवरी को होने वाला है और 8 तारीख को शाम में 10 बजे या 9 बजे दुआ होने वाली है। तो सभी भाइयों से अजीबन गुजारिश है, इलाके के सभी भाइयों से अजीबन गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में यहाँ पे शिरकत करें और दुआ लेकर वापस जाएं। इतना बोलकर मैं अपने दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ।
शंकरनगर रामतीर्थ येथे इज्तेम्याचे नियोजन केलेले आहे, तरी आपण पोलीस स्टेशन रामतीर्थ येथे असल्यामुळे याची परवानगी घेतली का? नांदेड जिल्ह्यामध्ये SP office Nanded येथे अर्ज केले का तुम्ही?
हो, पोलीस स्टेशनला आम्ही परवानगी घेतलं आहे आणि SP office, DYSP office येथे आम्ही जागेबद्दल माहिती दिले आणि परवाना पण घेतलं आहे, ना हरकत प्रमाणपत्र पण घेतलं आहे. गावाकडून सरपंचाकडं ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा घेण्यात आलेले आहे.